लेकराला शिक्षण शिकवा. शिक्षण माणसाचं करतं रक्षण, काळाला करतं भक्षण, खोटर घेतं ऑब्जेक्शन. याच्यासाठी शिक्षण. शिक्षणाची गरज आजच्या काळात, तळागाळात, गल्लीबोळात सर्वांना म्हणजे एक सल्ला, आपला जालना जिल्हा शिक्षणाचा करायचा बालेकिल्ला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. धावत्या वेळात सांगतो, धाव धावत्या वेळात मुलीला शिका. ए माझ्या दोस्ताची मुलगी रत्नागिरीला कलेक्टर आज आता सध्या. मुलीला शिका पण तिच्या हातात मोबाईल देऊ नका. माझ्या दोस्ताची भाशी मोबाईल असला तिच्या पाशी, आणि तिने केली काशी आणि तिच्या बापाने घेतली. विठ्ठला विठ्ठला ए ए आणि पाटलाच्या ए पाटलाच्या बरोबर तुम्हाला सांगतो, मोटरसायकल जरा सांभाळून हाणार आहो. करंजीच्या घाटामध्ये नवं जोडप परवा दिवशी खार खाला झालं पा. तरुण पोरं फिरायला गाडी, फिरायला गाडी, माग बसती त्याची जोडी, मुंडक काढी ती त्याच्या पुढी, मागच्या चाकात अडकती तिची साडी, मग काय शकलाम बुम बुम. कुणाला बक्षीस बेटा? ए बक्षीस कुणाला बेटा? ए सांग ना, नाव सांग ना. अरे बा ए मला काय प्रेम वाटलं बिचारायला हनुमान. ते म्हणले रांगडा माणूस राव. आणि ए बैल होंडका पण दांडका बी लागून देत नाही. हा. आणि बाबाचे कार्यक्रम सम उपस्थिती. हे तुम्ही मला पैसे देतच नाही, मला कुठं मंदिर बांधायचं नाही, मला कुठं पंगत घालायची नाही, मला उद्या उसाला खत टाकायचं आहे. <laughs> विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
ए ए ए तुमच्या जवळ ठेवा, तुम्ही सुद्धा बसल्या बसल्या त्यांच्याकडे ध्यान ठेवा, नाही तर तुमच्या दोघांची व्हायची युती, या युतीची तर मला लई भीती. राजकारणात पडू नका दोस्त हो, एकच संघटित या, एकत्रित या आणि जरांगे पाटलाला जबरदस्तीने साथ द्या. हाच आपला देव आहे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
डोळ्यापुढे घेणार आहो. महाराजांनी किती सांगितलं मी काय सांगू. कानात बोला, कोपऱ्यात चला. जरांगे पाटला जागर मी जर असतो मी कानात काय बोललो असतो? पाच कोटीचा बंगला मुंबईमध्ये, माझ्या बायकोच्या नावावर पाच कोट, माझ्या नावावर पाच कोट. अरे नाही झुकला, अरे नाही विकला, झटला नाही हटला, नाही बरबटला, ठोकला दंड, फेकला दोरखंड, बंद केले मंत्र्याचे तोंड, हा बाजी प्रभू जिंकला पावन खिंड. विठ्ठला विठ्ठला.
बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याशी लावलाई बट्टा. बरी नव्हे थट्टा,
भल्या भल्याची लावला बट्टा,
बरी नव्हे थट्टा,
भल्याची लावला बट्टा, भल्या भल्याची लाविला बट्टा, भल्या भल्याची लाविला बट्टा.
थट्टा.
हो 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 हो.
Silently today I am very happy. तुम्हाला प्रश्न पडला असेल कुठे इंग्लिश सुद्धा फार आहे राय, एवढे दोन चार शब्द पाठ केलेले आहेत. एका माणसाने इंग्लिशचे तीनच शब्द पाठ केले, येस नो thank you. पैशाची पिशवी हरवली तुम्हाला सापडली का? म्हणले येस, देऊन टाका. म्हणले नो, दोन चार चपला मारले, म्हणले thank you. <laughs> याला काय माहिला मंडळी इथं. ए पाटलाच्या बाया हो, मला तुमच्यात कोण दिसतं सांगू का? ती मर्दानी झाशीवाली, पाठी बांधूनी बाळ, देशासाठी लक्ष्मीबाई लढली सांज सकाळ, मेरी झाशी मैना दुंगी म्हणत सोडी प्राण, तयांना मुजरा पहिला मान, ज्याने देशाला उज्ज्वल केले सावित्रीबाई फुले. हा? मला तुमच्या जिजामाता दिसते पा. ए जिजामाता कोणती? कंपाळ भरून कुंकुले जिजाई शिवबाची, या महाराष्ट्राची राजमाता शोभली. ए आता कंपाळ भरून कुंकू बुडालं ग्रामीण भागामध्ये आहे, मुंबईला काय पराव टिकली टिकली तो पडता टिकली नाही धरून फेकली, तू नाही मपला मी नाही तू. विडला विडला विडला. ए ए जिजामातेने किती बाळाला जन्म दिला? लय चुटुकले खाचेत. जिजामातेने किती बाळाला जन्म दिला? दोन बाळाला. वाघीण दोन बाळाला, आता सोळाला काय चवाली मव्हाळाला. लय हसली गाडी पोरगी. हे मस्त जीवन आहे. एकच जिजामातामध्ये मला दे एकच पोरग दे, पण कसं दे? बलवान, कुल्लवान, शिल्लवान, पहिलवान, महादेवाच्या पिंडर घेतली आन, नख्यानं फाडतो जहरी अफजल खान. ए हे अशो मेरे गले लग जा. अरे दोनच मिनिटात राजाने ठोकला. विढला विढला वि लेकर ए लेकर गुणवान पाहिजे. माझं पोरग लय गुणवान आहे गणेश बाबा. मला पोरग आहे एक, ते आत्तापासून करत दगड फेक. मी कार्यक्रमाला चाललो ना, माझं पोरग म्हणत असतं, दादा चाललाच होय रे, मला मुरकू लहान रे तो ह्या मायला.
बाबा चोवीस वर्षाचं पोरग आहे माझं, त्याला म्हणलं बंकट, कारण त्याचं नाव भीमसिंग बाबांनी बंकट ठेवलंय. म्हणलं बंकट, चोवीस वर्षाचं पोरग बंकट, माझी पाठ तुडीवर रे. म्हणला झोपा भाऊ कोटवर. मी झोपलो, लागला तोडायला. म्हणला भाऊ, म्हणला आओ मुंडकर पाहिजे हो का? मी म्हणलं काय म्हणला? नाही म्हणला मुंडीवर पाहिजे हो का? कसे असे ए काय तो भगतसिंग, काय भगत, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मा झाले.
देशासाठी लढले ते अमर झाले.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मा झाले.
देशासाठी लढले ते अमर झाले.
हे का चेहरे रे हसरे? हे हा सर्वांचा चेहरा हसतो हसतो, एक दिवस भेसूर दिसतो, भिंतीला टेकून बसतो, उदबात्याचा वास नाकात घुसतो. इकडून खुंटी इकडून खुंटी, समर पिंट्या पिंट्यांटी, कोण मेले कुणासाठी रक्त वकून कुणी येत नाही. फक्त एकच पथ्य, परमात्म्याचं नाम सत्य, बाकी सर्व मिथ्य. शेवटी नामे ते साक्षीला, या नामाने प्रल्हाद रक्षिला, हिरण्य भोक्षिला, कोण आहे का हमारे सामने? देवाचं कामच येते. देवराखिता या मारील कोण, न मोडे काटा हिंडता बन. विठला विठला विठला.
विठ्ठला विठ्ठला
आपण विठ्ठल म्हणा, आपल्या लेकराला विठ्ठल म्हणा शिकवा. हा, पण या जमान्यात आजी आपल्या नातवाला काय शिकवते? बंड्या तुला बायको कशी कलायची? ते म्हणतात गोली. ए पिंके तुला नावला कसा? ती म्हणते गोला. पिंके नावल्या, पिंके नावल्याने मारलं ग, मी पळून जाईन. गेली. विठला विठला विठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
अरे काय शिकवलं जिजामातेने पोराला? काय शिकवलं? होऊन गेली जिजामाता. फक्त अजून पंधरा वीस मिनिटं आहे, कारण मला उद्या लय लांब जायचं बा कार्यक्रमाला. ए पण मनोज कुठे बसला? मनोज, अरे वा, अरे बक्षीस सर्वांनी बक्षीस द्या बरं का. हे अरे आपलं जीवनच आहे, कलाकाराला एक रुपया असला त्याला मूड येतो पा. हे पण महादेव शहाणे मस्त, तो बी काम केलं, डबल बक्षीस आणलं. महादेव शहाणे पाटील यांनी कुठेला पन्नास रुपये दिले. ते मला रांगडा माणूस पण पक्कडबाजी राव, आणि खरंच पक्कडबाजी. प्रभाकर कुठे भेटत नाही माणूस, आपण मला मने नेले फजिलं आज.
हे लाडाचे शब्द आहेत बरं का, लाडाचे. मला भीमसिंग महाराज मुंगळ्याच म्हणायचे बाबा. हा, भीमसिंग महाराज क्षेत्र भगवानगड, हा जुन्या माणसाला माहिती, मला मुंगळ्या म्हणायचे. अरे त्यांच्या साच आणि मावाळ, अरे किती मुंगळ्या मोठा झाला महाराज. हे हे तुम्ही मला पैसे देतात ना, हे माझ्या हातातून उद्या बायकोच्या हातात जाणार, तिच्या हातातून तिच्या मैच्या हातात जाणार, लगेच माझी बायको माहेरला जाणार, याच पैशाचे झुंबर करणार आणि मला मानणार माझ्या मैनी केली. आणि इकडं कुठे मामा बोंबलू बोंबलू मेले. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
हे सर्वांनी भजन म्हणा. मुखी नाम हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष,
मुखी नाम हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष,
मुखी नाम हाती, मुखी नाम हाती. ओ
मुखी नाम हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष.
अशी साक्ष बहुतांची. हे राम काजळे, राम काजळे, राम काजळे, भरत पठाडे. ही ऐशी साक्ष बहुतांची, ही मुखी नाम हाती, मुखी नाम,
ऐसे साक्ष बहुतांची, ऐसे साक्ष बहुतांची,
मुखी नाम हाती.
मुखी नाम हाती मोक्ष.
टाळ्या वाजा या पिल्ल्याच्या नावाने, टाळ्या वाजा. मस्त बाबा, खर लग्न झालं का? जग जगला <laughs> पोरीच भेटानात. हे दम लागतो बरं का, उड्या मारायला आले रे, ते सोपं नाही. नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी. ए ज्ञानदीप हा दीप नव्हे, ही लाईट आहे. आता लाईटचं किती वाईट झालं पराव. आपल्या देशातली लाईट पळाली, शेतकऱ्याचे उभे पिक जळाली, तरी शेतकऱ्याला सरकारची करामत अजून नाही.
कळाली.
या जमान्यात मीटरवाले तोट्यात, आकडेवाले फायद्यात. कारण मी सुद्धा आकड्याचा सभासद आहे.
माझा आकडा लाईनमॅननी धरला होता, त्यावेळी मी घरी नव्हतो. बायको घाबरली, मला फोन केला, हॅलो हॅलो, मला कोण बोलत? ती म्हणली मी बाबूराव बोलते. अयो विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
एकच लेकराला संस्कार द्या. अरे मुलाचे खरी गुरु आई वडील, पण बापले खोडील बंड्या एवढी बिळीचे तू नान रे काय करायचं का? विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
हो ए राजू, राजू पाटील, मुलं किती तुम्हाला? दोन. मुली? मुलगी नाही हे दलिंदर. हे प्रेमाचे शब्दच बरं का, त्याच्यात दुश्मन एक काय, पण कलाकाराबद्दल प्रेम आहे. मुलगी पाहिजे माणसाला. ज्यावेळी मुलगी ज्यावेळी मुलगी नांदायला निघती ना, ए ज्यावेळी मुलगी नांदायला निघती ना, खूप रडती खूप रडती, पण अशी बघत असते माझा बाप कुठं उभा आहे. ज्यावेळी तिला बाप दिसतो माणसं तुडीतच पळते, बापाचा गळा पकडते, सोडीतच नाही. मुलगी पाहिजे. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
हो. अरे भगत सिंगासारखे लेकरं तयार करा. भगत सिंग जसा जरांगे घडवला. संसार केवढाचे जरांगे पाटलाचा संसार मुठभर, पण आनंद पोटभर. अरे आलो तर तुझा, गेलो तर समाजाचा. बाबांनी सांगितलं कुंकूपासून तयार राहा. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
ए भगत काय तो भगत, ए पण आताचा भगत नाही, आताचा भगत शकलाम बुम बुम. सर्वांनी बक्षीस द्या बरं का, सर्वांनी बक्षीस काही काही दिलं, पण काय काय असतात चिकट आणि ऐकायचं. <laughs> अरे लय पुढाऱ्यांनी देश खाल्लाय राजा हो मरणाचा. हा जो खातो कुटीने तो समाजात फिरतो आयटीने. काही लोक लाखांनी हाणतात, त्यांनाच लोक रावसाहेब भाऊसाहेब म्हणतात. आणि लोक तक्रार करतात पुरवठ शिक्षेच्या मास्तरची ना अंगणवाडीच्या मास्तरणीची. साहेब अहो आमच्या गावच्या अंगणवाडीची मास्तरीन घुगऱ्या खाती घुगऱ्या. अरे लोकांनी बँकेची बँकी खाल्ल्या राव. हा विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
कोण दिले राजा, कोण दिले? अरे देशमुख पाटील कुठे बसले रामेश्वर? ए हातात आधी चाल उठ. मस्त काय वाटलं लेकराला. बस रामेश्वर किती शंभर रुपये दिले बिचाऱ्यांनी. किती रुपये दिले? शंभर. अजून लागतो का कोणाचा नंबर? लगेच बांधितो आता कंबर, उद्या बायको लगेच झुंबर. विठाला विठाला.
विठ्ठला
हो धावत काय तो भगत सिंग, पण ए काय तो भगत, पण आता तर भगत नाही. आता तर भगत बसतो टीव्ही बघत, टीव्ही बघत आणि वाटतच, आणि पाणी नसलं तरी त्याचा तसंच भागत, तसं चलत गाणं म्हणत, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. हो तुझ्या बापानं पोरगी ढोली गधळवानाच्या. फक्त मुलीला शिक्षण शिकवा राजा हो. ए मुलीच्या बापा हो, पोरीला फक्त शिक्षण शिकवा. अरे या जमान्यात मुलीचा शिक्षणात पहिला क्रमांक, मुलं मोकर शंक, मॅट्रिकला गेले की फुटले पंख. विठला विठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो. ए धावता वेळे धावता वेळे ए ब्रह्मदेव त्रिलोक्याला शोधी, थट्टेने हरपली बुद्धी, झाली नारदाची नारदी. ए ए ए किती लेकर झाले नारदीला? साठ. सरकार सरकार म्हणता एक किंवा दोन बस. मला किती लेकर आहेत? मला दोन मुली, एक मुलगा, एकच बायको. आलं का ऐकू? ए दोन बायका करू नका रे. दोन बायकाची हौस गाड्याला, दररोज आंघोळ करतो वड्याला. अरे ते सोडून नाही तर टाकलं आमचं डोकं फोडून. बरे नाही थट्टा भल्या भल्याची लावलाई भट्टा.
भल्या भल्याची लावली बट्टा.
बरे नाही थट्टा भल्या भल्याची लावलाई भट्टा.
थट्टा भल्या भल्याची लावली बट्टा.
हे साठ लेकर नार दिला, साठ लेकर. ए ए आमच्या गावातली शाळा सुटली, सर्व लेकराचा तांदूळाचे पुढे एक बाई रडू लागली. म्हटलं काकू काय रडायला? काकू बोलले शाळेतले तांदूळ लय बाबा मस्त, हे मला पहिलंच माहित असत, मी ऑपरेशन केलं नसतं. काय समाज खळखळून निघाला महाराज. बरे नाही थट्टा भल्या भल्याची लावला ही भट्टा.
भल्या भल्याची लावला
बरे नाही थट्टा भल्या भल्याची लावला ही भट्टा.
भल्या भल्याची लावला बट्टा.
ए थट्टा रावणाने केली, सोन्याची नगरी बुडविली. थट्टा ज्याशी त्यास भवली. वेड्या वहिनी तर बहिणीसारखी असते, पण फसला रे. अरे दुर्योधनाने द्रुपदाला छेडलं, भरसभेत ओढलं, तिच्या अंगावस्त्र फाटलं, पण भीमाने तिचं नरडच फोडलं. बरी नव्हे थट्टा भल्या भल्याची लावला ही भट्टा.
भल्या भल्याची लावला
बरी नव्हे थट्टा.
भल्या भल्याची लावला ही बट्टा.
भला भल्याची लावला बट्टा.
ए धावता वेळे, ए गळ्यात माळी घाला. ए मनोज गळ्यात माळी तुझ्या कमरे बेटे माळ घालणार रे. ए देशमुख मायला महाराजाचा भवे ना मस्त आहे रे भावंड यार, भारी भारी. गळ्यात माळ घाला पण आहे ना वारकरीच घरात ते गळ्यात माळ घाला. पण आपल्यात कसं आहे, जिवंतपणी नाही घातली माळ, झाला कोंबड बकऱ्याचा हा काळ. शिजी तू भांड्यान लावी तू अला जाळ म्हणणारे बरे साडू येतो आमच्या इथं. गळ्यात माळ घाला. अरे काय जीवनात माझं खरं रे, गळ्यात माळ घाला. परवा दिवशी अंबड तालुक्यामध्ये सकलाजी बाबाला पन्नास माणसं टेम्पो भरून पन्नास माणसं छातीत का बोकड्या, टेम्पो उलथाला, पन्नास माणसं खलास, फक्त बोकड्यात राहिला. बरे नाही थट्टा भल्या भल्याची लावला ही भट्टा. बरे नाही थट्टा भल्या भल्याची लावला ही भट्टा. ए कसं असतं तुमचं बी आलं नाही अरे तुमचा चेहरा मला निवळ एकनाथ शिंदे दिसतो. फ्रेश जीवन जगाचा दोस्त हो. आपल्या कार्यक्रमाचं वातावरण कसं आहे, खुशीत भुसभुशीत दूषित नाही. विढला विढला
विठ्ठला विठ्ठला
ए भाग्यवंता गावी भजन कीर्तन, ही ही भाग्यवंता गावी भजन कीर्तन,
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन,
भाग्यवंता घरी भजन कीर्तन, भाग्यवंता घरी भजन, भाग्यवंता
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन.
त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंता
भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन.
भाग्यवंता दम लागतो, दम लागतो जीवाला. ए थट्ट्यापासून सुटले चौघ्या जण. कोण? शुक भीष्माने हनुमान. पण आताचा हनुमान नाही, आताचा हनुमान आई बापाला करतो मारहाण, बायको धरी ती तुला काय माहीत. हे या जमान्यात राघूला मिळाली मायना, ही मायना त्याच्या ध्यानातून जाय ना. आणि आई बापाकडे डुकूनच, आई बापाकडे पाहणं डुकून, सासऱ्याला राम राम घालतो खाली मन वाकून, सासूला झोपायला गादी देतो टाकून, मेहुनीला हुरडा देतो फुकून, फुकून देतो मेहुनीला, गोंड गोंड देतो बहिणीला, बहीण फुगली गोंडानी, असल्या हरामखोराचे हातपाय बांधला पाहिजे गणपती सोंडीनी, याला झोडपला पाहिजे कोळप्याच्या. आपली भाषा एकच आहे. आणि अरे मी तुमचा पाहुणा आहे आणि सारे देशमुख पाटील आहे. देशमुख म्हणजे विलासराव देशमुखची भावकी. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला
थट्टे बाजू बघ, हनुमान सुटला. हनुमान कोणता हनुमान? धन्य धन्य अंजनीचा सूत, त्याचे नाव हनुमंत, त्याचे नाव हनुमंत, त्याचे
धन्य धन्य
त्याचे नाव हनुमंत, त्याचे. एका जनार्दनी सांगे सर्वाला, थट्ट्याला भेवून तुम्ही चाला, नाही तर नेहीन नरक कुंडाला. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला
धावता वेळ राजा हो, उद्या बाबांचा कार्यक्रम मुंबईला आहे राजा हो, म्हणून धावता फक्त अजून दहा मिनिटं. आता शांत बसा, कुणी उठून जाऊ नका. जे उठून जाईल त्याला चिकन गुन्ह्या होईल. मी सुद्धा चिकन गुन्ह्याचा पेशंट, तरी राहिलो नाही अपशंट, राहिलो असतो तो मनोजच्या यादीतून सस्पेंड. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
एकच सांगतो, ए ए पंढरपूरला जाऊ नका, चारीधामला जाऊ नका, फक्त आईबापाची सेवा करा. हा, किती आईचे उपकार आहेत. मी एवढा काळा धुंब्या झालो, मी कशामुळे झालो? फुकट झालो नाही, मी आईचं दूध पेलो.
पण गणेश बाबा, ए आई मेली माझी, आई गेली माझी. अरे इंदुरीकर सुद्धा प्रभाकरच्या घरी आले राव. तुम्हाला माहित नव्हतं माझी आई गेलेली. हा, रामारा ढोकनी फोन केला, हा, संजय बाबांनी फोन केला मला. मी लय मोठ्याच्या पकडीमधला माणूस आहे रे राजा हो. किती आईचे उपकार. मरेपर्यंत माझी आई मला मुंगळेच म्हणाली. दुधावाल्याला म्हणायची, ए रामू माझं मुंगळं पाहिलं का रे, पुन्हा कधी मिळणार आहे राजा हो आई. ए किती आईचे उपकार. आईने लहानचा केला मोठा, पुढे बेमान झाला बेटा, आणि बायकोच्या हातातच देतो. राजा बी म्हणला वनवाटा. आईच्या मांडीवर मुतलं, आईने याचं कंबर धुतलं, पण बेट बायकोच्या गोतातच गुतलं. ए चोळी बांगडी करीत नाही बहिणीला, दिवाळीला घेऊन येतो मी हुनीला. आईबाप धाडतो कामाला, सासू सासरे घेऊन जातो चारी धामाला. ए मेहुनीच्या लेकराला म्हणतो इकडं बाबड्या, बहिणीच्या लेकराला म्हणतो होय तिकडं गाबड्या. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
हो, एक वेळ सर्वांनी भजन करा आधी पुरुष मंडळी. हा लाजायचं नाही रे. ए काय लाजायचं रे? हा तिथं आपण कशा घोषणा देतो तिथं लाजतच का? येऊन येऊन येणार कोण, तुमच्याशिवाय आहेच कोण? अरे आमच्या जीवावर झाले मोठे, घेती गुलाल बांधिती फेटे, आज कळले जहरी भुजंगाचे मुखवटे. विठला विठला.
विठ्ठला विठ्ठला
अरे जरांगे पाटील स्वच्छ इंद्रायणीचा घाट आहे, ही हुसळलेल्या अरबी समुद्राची लाट आहे. लक्षात ठेवा, पाटलाची तुमची गाठ आहे. जरांगे पाटील, वा, जरांगे पाटील एक स्वच्छ हिरा आहे, निळ्या आकाशात चकचकणारा ध्रुवाचा तारा आहे. अरे हा कोरा आहे म्हणून महाराष्ट्रात त्याचा दरारा आहे. विठला विठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, हे आता सर्वांनी भजन म्हणा. हे नामदेव जनाबाई, सुरात म्हणा सुरात, बेसुरात नका. सुरात म्हणा ना. वन फोर पुन्हा डबल. हा स्पीकर मध्ये म्हण नका, मला मला तुमचं लय वर्णन करायचं दोघाला दोघाचं. आणि बाबांनी काय पका जरा गोड मस्त माणसं आहे. आणि आपले लेकरं मोठे व्हावं ते. आता सर्वांनी भजन म्हणा. पुरुष मंडळी जे भजन म्हणेल ना त्याला आमदार फंडातली एक एक विहीर.
काय येऊन देत नाही आपल्या वाट्याला. हे आता म्हणलो असतो कडे एक शिवीच माझ्या तोंडाला आलती, पण मी स्टेजवर आहे. हे आपल्या गावातले गावात पार्टिशन लावते तर त्यांची पोळी भाजून घेते. या जमान्यात खरं मरत मोकार चरत. खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं घेतं गटकळीन, खोटं चाललं पाटकुळी. आज नुसतं म्हणायचं भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. कोणाचं प्रेम आहे देशावर? तुम्हाला कुठे देशप्रेमी दिसला? तुम्ही कुठे देशप्रेमी पाहिला? अमिताभ बच्चनचा पाहिला असेल, पण खरा देशप्रेमी भगत सिंग, ज्यांनी त्रिरंगा फडकविला, गळी फास अडकविला. ए, ए, विठला विठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.